नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. शेतमाल गहू आवक आठ क्विंटल कमीत कमी बावीसशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक सात क्विंटल कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे तेवीसशे एक रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे एकावन्न रुपये क्विंटल जात होती पिवळी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौऱ्याण्णव क्विंटल कमीत कमी दोन हजार एकावन्न, सरसंद्र आहे पंचवीसशे दहा, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक दोन क्विंटल कमीत कमी तेवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे चार क्विंटल कमीत कमी सहा हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे दोन रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर आवक एकोणावीस क्विंटल जाते लाल आवक एकोणावीस क्विंटल कमीत कमी दहा हजार तीनशे एकावन्न, सर्वसाधारण आहे दहा हजार सातशे बेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बावीस क्विंटल कमीत कमी दहा हजार सहाशे, सरसंद्र आहे दहा हजार आठशे तेरा, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात होती पांढरा. शेतमाल उडीद आवक एक क्विंटल कमीत कमी आठ हजार तीनशे, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पाच क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक सहाशे तीस क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे नव्वद, सरसंद्र आहे चार हजार पाचशे दहा. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तेहतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.